ज्येष्ठ रंगकर्मी डॉ. हेमंत कुलकर्णी यांच्या 12 नाटकांच्या 3 खंडात्मक पुस्तकांचे प्रकाशन. ज्येष्ठ रंगकर्मी, लेखक तथा संचालक डॉ. हेमंत कुलकर्णी यांच्या 12 नाटकांच्या 3 खंडात्मक पुस्तकांचे प्रकाशन सोहळा जळगाव शहरातील ववा वाचनालय सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रकाशनाचा मान Adwait Theatre मुंबईचे निर्माता राहुल भंडारे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट सुशील अत्रे होते, तर श्रेयस प्रकाशनच्या श्रद्धा शुक्ल यांची विशेष उपस्थिती लाभली. यावेळी डॉ. हेमंत कुलकर्णी यांचे शिष्य व नट हेमंत पाटील यांनी आपल्या गुरूबद्दल भावना व्यक्त करत रंगभूमीवर त्यांच्या योगदानाचे मनःपूर्वक कौतुक केले आहे.
खूप आनंद होतोय. गेले 5 दशकं डॉक्टर हेमंत कुलकर्णी रंगकर्मी म्हणून नाट्यक्षेत्रासाठी अविरत सेवा देत आहे आणि त्यांच्या या 12 नाटकांचं 3 खंडांचं पुस्तकांचं प्रकाशन आज माझ्यासारख्या तरुण रंगकर्मीकडनं होतंय. ही माझ्यासाठी मोठी जबाबदारी आहे, कारण हा सन्मान पण मी समजतो स्वतःचा, कारण मी गेले 19 वर्ष मराठी रंगभूमीवर अविरत सेवा करतो नाट्यनिर्माता म्हणून आणि जवळजवळ 27 नाटकां त्याचे 5000 प्रयोगांचा हा सन्मान आहे असं मी समजतो. कारण डॉक्टर हेमंत कुलकर्णीसारख्या एवढ्या ज्येष्ठ रंगकर्मींच्या या पुस्तकांचं प्रकाशन माझ्यासारख्या एका सामान्य तरुण रंगकर्मीकडनं होतं आहे. हा आनंद पण आहे आणि एक जबाबदारी पण आहे माझी वाटते की माझ्या हातून आणखीन चांगल्या चांगल्या कलाकृती हो येणाऱ्या काळामध्ये असं मला वाटतं.
जसं तुम्ही तुमच्या भाषणात सांगितलं की ही जी नाटकं आहेत, पुढे ही नाटकं आम्हाला आपण एक निर्माते म्हणून किंवा अनेक ठिकाणी मुंबईला ही नाटकं व्यावसायिक स्तरावर बघायला मिळतील पुढे?
नक्कीच मी हा प्रयत्न करणार आहे, कारण ज्या पद्धतीचं लिखाण आहे सरांचं, तर मला असं वाटतं हे मुंबईतल्या सर्व निर्मात्यांपर्यंत नाटकांचा खंड पोचावा आणि तो पोचवण्याची जबाबदारी मी घेतलेली आहे. आणि माझ्याकडनं पण येणाऱ्या काळामध्ये जर मला असं वाटलं यातलं एखादं नाटक आपण करावं व्यावसायिक रंगभूमीवर, तर तेही मी करण्याचा माझा मानस आहे आणि त्यासाठी मी प्रयत्नशील असेल येणाऱ्या काळामध्ये.
माझ्या आजवर झालेल्या नाट्यलेखनांपैकी 12 नाटकांचं प्रकाशन आज होत आहे. मला अतिशय आनंद होतो आहे. या समारंभाला माझे सगळे जुने मित्र, माझे विद्यार्थी, माझे परिवार सगळे उपस्थित होते. माझ्या आयुष्यातला अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजवर जे काही 50 वर्ष जे काही काम केलं त्या कामाचं एक छोटंसं हे फलित आहे असं मला वाटतं. आपल्या जळगावच्या, खानदेशच्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम प्रेक्षकांनी मला दिलेला हा उदंड प्रतिसाद आहे.
आणि याचं मी कायम त्यांच्या ऋणात राहू इच्छितो आणि अशीच साथ शेवटपर्यंत मला मिळो हे भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
आज खूप आनंद होतोय मनस्वी खरं तर, कारण की 12 नाटकांपैकी मी 4 नाटकांमध्ये काम केलं. त्यांचे अजून वेगवेगळे बरेचसे नाटकं आहेत, पण मी जे 12 नाटकं प्रकाशित झाले त्यामध्ये 4 नाटकांमध्ये मी काम केलं आहे. म्हणजे अगदी त्या लिखाणकामापासून तर अगदी प्रयोगाच्या शेवटच्या गाडी खाली करण्यापर्यंतच्या पूर्ण प्रोसेसमध्ये मी होतो. चारही नाटकांविषयी आनंद असा वाटतो की त्यातलं पात्र करताना ते पात्र आता अनेकांच्या समोर जाईल, त्यावेळी त्या पात्राविषयी ते काय विचार करतील ही उत्सुकता आहे. आणि हे बाकीचे जे 8 नाटकं आहेत ते पण असेच आहेत की त्यांचा एक वेगळा रसपरिपोष किंवा एक वेगळं क्लायमॅक्सेस किंवा एक ज्याला आपण म्हणतो की छोटे छोटे धक्के जे आपल्याला अपेक्षित असतात, या लिखाणामध्ये एक सूत्रता आहे, म्हणजे एकतेत विविधता आहे. म्हणजे हे नाटक एका लेखकाने लिहिलेलं असलं तरी विविध मूड सांभाळत, म्हणजे नाटकातले मूड वेगळे, पण प्रत्येक नाटकाचा एक मूड आहे, प्रत्येक नाटकाची एक मांडणी आहे, सादरीकरण आहे. तर त्या हिशोबाने ह्या 12 नाटकांचे म्हणजे 12 प्रकार आहेत, 12 प्रकार आहेत. त्यामुळे हे सगळे 12 प्रकाराचे 12 नाटकं तुम्ही जर बघितले तर किंवा वाचले तर तुम्हाला नक्कीच तुमच्या आयुष्यात काहीतरी छान वाचल्याचा अनुभव मिळेल. आणि मुख्य म्हणजे संवाद रूपाने, त्यामुळे तुम्हाला कंटाळा कुठे येणार नाही. त्यातल्या त्यात आपल्या जळगावच्याच माणसाने 40 वर्ष 50 वर्ष आपल्या रंगभूमीवर काम करून हे सगळे अनुभवाचे बोल आपल्या या पुस्तकात मांडण्याचा प्रयत्न केला. मी सगळ्यांना विनंती करतो की जरूर जरूर या तीनही पुस्तकांचा जो खंड आहे तो एक बंच आपण विकत घ्यावा आणि वाचावे आणि त्या प्रतिक्रिया सरळ सरळ आमचे गुरु डॉक्टर हेमंत कुलकर्णी सर यांच्यापर्यंत पोहोचवाव्यात. नाटक आवडलं असेल तरीही आणि नाटक नसेल आवडलं तरीही, पण ह्या प्रतिक्रिया फार गरजेच्या आहेत. तुम्ही सगळ्यांनी त्याविषयी आपलं मत व्यक्त करावं. वेगवेगळा सोशल मीडिया आहे त्यावरही व्यक्त केलं तरी चालणार आहे, पण तुम्ही पुस्तक वाचा, नाटकं वाचा आणि प्रतिसाद द्या. धन्यवाद.